आज आपण लोणच्याची रेसिपी हे बघणार आहोत कशी करायची हे पहा. त्यासाठी आपण 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत. हे पहा अशा. या कैरीचं साल आहे ना जास्त पातळ पाहिजे, एकदम जाड नाही पाहिजे, ज्यामुळे ते लोणचं मुरायला वेळ लागत नाही. हे पहा, ह्या एकदम स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, जेणेकरून इथं जो चीक असतो तो आपल्याला परत लोणच्यामध्ये नाही आला पाहिजे, नाहीतर लोणचं कडू होतं. आता मी तुम्हाला ह्या कैरीचे असे खाप करून दाखवते, जेणेकरून लोणच्याच्या आकारात आपले हे खाप झाले पाहिजे. हे पहा, आपण आता ह्या कैरीचे असे उभे खाप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हवे त्या आकारात, हवे त्या साईजमध्ये आपण ह्याचे खाप छोटे छोटे करून घेऊया. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. मी एवढ्या साईजमध्ये करून घेते. मग तुम्हाला पाहिजे तशा आकारात तुम्ही ह्याचे तुकडे करू शकता. हे पहा, ह्या साईजमध्ये करून घ्यायचे. आता अशा आपण ह्या सगळ्या कैऱ्यांचे हे खाप करून घेऊया. ह्यामध्ये बघा, आता आपण अशा प्रकारचे हे खाप करून घेतलेले आहेत कैरीचे पूर्ण. आता आपण ह्यामध्ये हळद टाकूया. हळद आणि मिठाचा मारा ह्याला खूप करायचा असतो. आणि ह्याच्यामध्ये मीठ हे टाकायचं, मीठ पण खूप जास्त प्रमाणात टाकायचं आहे, त्यामुळे त्याला चव येते. हे बघा, हे असं मीठ, भरपूर मीठ टाकायचं. हे पहा, आता आपण रात्री ह्याला भिजत घातले होते हळद मीठ लावून. हे बघा, ह्याला कसं पाणी सुटले आता. आता हे सगळं ह्यातलं काढून मी तुम्हाला दाखवते. असं आपण ह्याच्यामध्ये ठेवायचं एक एक भाग. तर हे कमीत कमी 4 ते 5 तास उन्हामध्ये ठेवून द्यायचं वाळवायला. आता हे बघा, आपण असं ठेवून द्यायचं. हे कमीत कमी 5 तास ठेवायचे उन्हामध्ये. त्यानंतर मग आपण ह्याला फोडणी देऊन घेऊ. आपण बघा, आता हे 5 ते 6 तास ह्या अशा कैऱ्या सुकून घेतल्या होत्या हळद मीठ लावून. हे बघा, ह्या अशा प्रकारचे आता पूर्ण व्यवस्थित सुकलेले आहेत. आता आपण लोणच्यासाठी जे साहित्य लागतं ते बघणार आहोत. प्रथम आपण मेथी घेणार आहोत 2 चमचे, त्यानंतर हिंग 2 चमचे, त्यानंतर मिठाचं प्रमाण जास्त घ्यायचं लोणच्यासाठी, त्यानंतर मिरची पावडर ही 3 ते 4 चमचे घ्यायची, हळद 1 चमचा, मोहरीची डाळ ही कमीत कमी 5 चमचे घ्यायची, 10 ते 12 लवंगा आणि 10 ते 12 काळी मिरी. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये एकदा दळून घ्यायचं आहे आणि मग ते आपण कैरीमध्ये टाकायचं आहे.
हे पहा, आता आपण ह्या मिक्सरमध्ये हे मेथीचे दाणे, 10 ते 12 लवंगा, 10 ते 12 काळी मिरी, हिंग 2 चमचे आणि मोहरीची डाळ, हे सगळं एकदा मिश्रण करून घेणार आहोत आपण एक. आता आपण अशी ही भरड करून घेतलेली आहे. आता आपण ही कैरीमध्ये इथे टाकून घेऊया. आता आपण ही मिश्रण ह्याच्यातमध्ये ही भरड सगळी ह्याच्यात टाकून घेऊया. त्यानंतर आता ह्यामध्ये मीठ टाकून घेऊया. त्यानंतर मिरची पावडर, त्यानंतर हळद. आता हे मिश्रण आपण एकजीव करू. आपण हे तेल आता एकदम कडक गरम केलेले ते आता थंड करायचं आणि थंड केल्यावर ते ह्याच्यामध्ये टाकायचे ह्या मिश्रणामध्ये. हे पहा, आणि हे सगळं असं एकजीव करायचं. हे पहा, आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव केलेलं आहे. आता ह्या प्रत्येक कैरीला हे मसाला हा लागलेला आहे. आता आपण हे मिश्रण पूर्णपणे एकजीव केलेलं आहे. हे अशा प्रकारे हे झालं पाहिजे. आता आपण हे मिश्रण चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये टाकून घेऊ. हे पहा, आपण ह्या चिनी मातीच्या बरणीमध्ये हे सगळं मिश्रण आता भरून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे जे आपण गरम केलेलं तेल आहे ते थंड झाले, ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तेलाचा मारा हा भरपूर प्रमाणात झाला पाहिजे. आता आपण हे 10 दिवस असं पॅक करून ठेवून द्यायचं. 10 दिवसांनी आपलं लोणचं खाण्यासाठी तयार आहे.